नांदगाव शहरातील गणेश मंडळांच्या झालेल्या गैरसोयी आणि मनमाड येथे प्रशासनाने दिलेल्या वागणुकीबाबत आज शासकीय निवासस्थान म्हणजेच रेस्ट हाऊस येथे झालेल्या आपत्कालीन बैठकीत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. गणेशमूर्ती विसर्जनादरम्यान आलेल्या अडथळ्यांच्या निषेधार्थ समस्त नांदगाव गणेश मंडळाने प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदविला आहे. येत्या काळात अशा प्रकारच्या अडचणी पुन्हा निर्माण होऊ नयेत, तसेच मनमाड प्रशासनाला धारेवर धरण्यासाठी नांदगावचे लोकप्रिय आमदार साहेब यांच्या प्रतिनिधीकडे औपचारिक मागणी सादर करण्यात आली. गणेश भक्तांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की नांदगाव शहरासाठी स्वतंत्र व मोठा गणेश विसर्जन कुंड उभारण्यात यावा, सर्व गणेश मंडळांना सुरक्षेची पुरेशी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, रस्त्यावरील महावितरणच्या वीज तारा आणि मोठ्या झाडांच्या फांद्या तात्काळ काढण्यात याव्यात, शहर व गावातील प्रमुख मार्गांवर स्ट्रीट लाईट्स बसवाव्यात, तसेच रस्त्यावरील खडे बुजवण्यात यावेत. गावातील प्रमुख मार्गांवरील अतिक्रमणामुळे मिरवणूक मार्ग अडथळीत होतो, यावर तातडीने कार्यवाही करून मार्ग मोकळा करावा, तसेच इतर सर्व तातडीच्या समस्या तात्काळ सोडवाव्यात. समस्त नांदगाव गणेश मंडळ.
आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्या ठिकाणी मान सन्मानाने गणपती आपण ज्या ठिकाणी त्यांनी मनमाड नगरपालिकेने गणेश मंडळ उभं केलं होतं, ते गणेश कुंड उभं केलं होतं, त्या ठिकाणी आमचा गणपती बाप्पा त्या ठिकाणी विसर्जन व्हायला हवा होता. तर ते सोडून त्यांनी आम्हाला दुसरा पर्याय मार्ग म्हणजे परकी वागणूक दिली आम्हाला. तालुका म्हणून मनमाड आपल्यामध्ये येतं, तर त्यांनी परकी वागणूक म्हणून त्यांनी तो कोणती बाग होती ती खासबागच्या विहिरीत एवढी गलिच्छची विहीर त्या ठिकाणी आम्हाला विसर्जन करायला भाग पडलं. का बरं? आम्ही परकी आहोत. एवढ्या प्रकारच्या मोठ्या प्रकारची वागणूक आम्हाला त्या ठिकाणी दिली गेली. त्याबद्दल मी सर्व गणेश भक्तांच्या वतीने या नांदगाव नगरपालिका प्रशासन असो, पोलीस स्टेशन असो, विद्युत महामंडळ असो, PWD असो, वेळोवेळी आम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य, कोणत्याही प्रकारची मदत प्रशासनाकडून होत नाही. त्याबद्दल या गणेश भक्तांच्या वतीने मी त्या सर्व प्रशासनाचा, अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि त्यानंतर या सर्व गणेश भक्तांना एक सांगतो का आपल्याला जर एकत्रित यायचं असेल तर नांदगाव शहरामध्ये जरी अनेक प्रकारचे नाना प्रकारचे मंडळ असतील, 50 असो, 100 असो, 20 असो, 30 असो, काही मंडळ असो, पण त्या सर्व मंडळाची एक समिती आपण गठन करायला पाहिजे. त्या नांदगाव शहरामध्ये एक नांदगाव मध्यवर्ती शहर गणेश उत्सव समिती, दर वर्षाला ती समिती बदलत असायला हवी. त्या प्रत्येक समितीत अध्यक्ष ज्या प्रमाणात गणपतीच्या स्वतःच्या मंडळाचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार वगैरे असतो, तर या पूर्ण मंडळांची एक शहर समिती म्हणून एक समिती गठन करायला हवी. त्या समितीने या नांदगाव शहरामध्ये जे काही मंडळ बसतात त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या समितीने सोडवण्याचं कार्य करायला पाहिजे. आणि त्या समितीमध्ये या गणेश मंडळाचे भक्त असायला हवे, गणेश मंडळाचे कार्यकर्ते असायला हवे, असं मी या सर्व गणेश मंडळांना विनंती करतो. जय श्रीराम, जय शिवराय.
Maharashtra 24 News channel, Nandgaon.